मानिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद सध्या कुणाला जाणार हा प्रश्न महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यात जास्त चर्चेत आहे. नमस्कार, मी अमृता आणि तुम्ही पाहत आहात महासंगर न्यूज. बनावट कागदपत्रांच्या आधारे शासकीय कोट्यातील सदनिका बळकावल्याप्रकरणी माजी मंत्री मानिकराव कोकाटे यांना न्यायालयाने 2 वर्षांची कारावासाची शिक्षा सुनावली आहे आणि या सुनावणीनंतर मानिकराव कोकाटे यांना मंत्रिपदाचा राजीनामा देखील द्यावा लागला आणि मानिकराव कोकाटेंच्या राजीनाम्यामुळे आता मंत्रिमंडळातील महत्वाचं मंत्रिपद रिक्त झालं आहे. याआधीही मानिकराव कोकाटे यांची कृषी मंत्रिपदावरून उचलबांगडी झाली होती आणि एकाच कार्यकाळात दोनदा मंत्रिपद गमवावं लागल्यामुळे राजकारणात आता चांगलीच खळबळ उडाली आहे. न्यायालयीन निकालामुळे कोकाटेंच्या प्रतिमेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून याचा राजकीय फटका सरकारलाही बसू नये यामुळे वरिष्ठ पातळीवर हालचाली वेगाने सुरू आहेत. या संपूर्ण प्रकरणामुळे अजित पवारांना कोकाटेंचा नाईलाजाने राजीनामा स्वीकारावा लागला आणि या घटनेनंतर सत्ताधारी महायुतीतील अंतर्गत समन्वय आणि दबावाचे राजकारण पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. आणि आता महत्वाचा प्रश्न म्हणजे कोकाटेंच्या रिक्त मंत्रिपदावर आता कुणाची वर्णी लागणार? राजकीय सूत्रांनुसार सध्या काही नावं चर्चेत आहेत. सर्वप्रथम धनंजय मुंडे, अनुभवी नेते आणि मजबूत संघटनात्मक पकड असलेलं नाव. यानंतर संजय बनसोडे, सामाजिक समतोल साधण्याच्या दृष्टीने यांचं नाव चर्चेत आहे. यानंतर राजेश विटेकर, विजयसिंह पंडित आणि अखेर प्रकाश सोळंके. प्रकाश सोळंके यांचं नाव मराठवाड्याचं प्रतिनिधित्व साधण्यासाठी संभाव्य पर्याय म्हणून पाहिलं जात आहे. आमदार प्रकाश सोळंके मंत्रिपदासाठी मागच्या टर्म पासून प्रतीक्षेत असताना देखील मंत्रिपदापासून त्यांचं नाव डावललं जात असल्याची खंत ते स्वतः व्यक्त करतात. कारण प्रकाश सोळंके गेल्या 25 वर्षापासून माजलगाव मतदारसंघाचे नेतृत्व करतात. त्यांच्या राजकीय अनुभवावरून त्यांना मंत्रिपद देणे योग्य ठरत असल्याची मागणी माजलगाव मतदारसंघातील जनतेकडून केली जात आहे. आमदार प्रकाश सोळंके यांचं रिक्त मंत्रिपदासाठी नाव चर्चेत आल्यानंतर आमचे संपादक यांनी प्रकाश सोळंके यांची सविस्तर मुलाखत घेतली. या मुलाखतीत आमदार प्रकाश सोळंके यांनी मंत्रिपदाबाबत त्यांची भूमिका स्पष्ट केली. याचबरोबर पक्षश्रेष्ठींच्या निर्णयावर त्यांनी विश्वास देखील दाखवला. बीड जिल्ह्यात गेल्या 45 वर्षात मराठा समाजावर झालेल्या अन्यायाचा मुद्दा त्यांनी मांडला. ओबीसी आणि मागासवर्गीय समाजाला वारंवार मिळत असलेल्या संधीबाबत त्यांनी आपलं मत देखील व्यक्त केलं.
ओबीसी समाजातून जयदत्त क्षीरसागर आणि मागासवर्गीयांमधून स्वर्गीय डॉक्टर विमल मुंदडा मंत्रिपदी होत्या.
मराठा समाज राष्ट्रवादी काँग्रेसचा बॅकबोन असून देखील मराठा समाजाला न्याय मिळालेला नाही असं ठाम मत त्यांनी या मुलाखतीमध्ये मांडलं.
परंतु सूत्रांचं म्हणणं असं आहे की सध्या तत्काळ नियुक्ती होण्याची शक्यता कमी आहे. जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतरच मंत्रिपदाचा निर्णय घेतला जाऊ शकतो. तोपर्यंत संबंधित खात्यांचा कार्यभार अजित पवारांकडेच राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कोकाटेंच्या राजीनाम्यामुळे एक मंत्रिपद रिक्त झालं असून अजित पवारांसमोर आता राजकीय तोल सांभाळण्याचं मोठं आव्हान उभं राहिलं आहे. आता या रिक्त जागेसाठी कोणता चेहरा निवडला जाईल याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. आणि याचबरोबर मानिकराव कोकाटेंचं मंत्रिपद कुणाच्या गळ्यात पडणार याचं उत्तर लवकरच समोर येईल. तुम्हाला काय वाटतं, हे मंत्रिपद आता कुणाच्या गळ्यात पडेल? कमेंट्स मध्ये जरूर कळवा. याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. प्रकाश सोळंके यांची मुलाखत पाहण्यासाठी आमच्या चॅनलला व्हिजिट करा आणि याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.